तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही पुन्हा एकदा एका शेतात आलो होतो. हे बघू शकता, त्यांची विहीर आहे. विहिरीमध्ये कमळाचे फुलं आहे. ते आपल्याला या शेतामध्ये पेटीमध्ये ॲटोस्विच लावायचा आहे त्यांच्या स्टार्टरला. तर हे बघू शकता, LTLKचं आपला ॲटो स्विच आहे. हा सगळा कारभार आपल्याला ग्रिपा आणि मेन काढूनच, मेन खाली करून आणि ग्रिपा काढूनच करायचा आहे. सगळ्यात पहिले निळा वायर लावला आहे, त्यानंतर पिवळा आणि त्याच्यानंतर लाल वायर. हे कनेक्शन करून घ्यायचे आहे. हे बघू शकता, पण मेन खाली पाडल्याच्या नंतर, अन्यथा असा हात लावू नये. तर हे बघू शकता, आपला रेडवाला वायर चांगल्या तरीकेने कसून घेतलेला आहे आणि जो हे मधातला लूपिंग जो वायर होता ते काढून घ्यायचा आहे, नाहीतर आपला ॲटो स्विच काम करणार नाही. हे बघू शकता, याच्यावरतीच आत्तापर्यंत मोटर चालू होती. हा ॲटो स्विच आहे LTLKचा. पेन्सिल कलरचा जो वायर राहतो तो रिलेच्या आखरीच्या टर्मिनलला म्हणजे उजव्या हातावरती द्यायचा आहे आणि जो पांढरावाला वायर आहे तो 93 नंबरवरती त्या रिलेच्या मागच्या साईडला लिहून राहते. हे बघू शकता, याच्यावरती लिहून आहे 93, 94, 95, 96, दिसलं तुम्हाला? आणि ग्रीनवाला वायर लागला आहे 95 नंबरवरती. जर तुम्हाला आत्ता पण नसन समजलं असेल तर LTLKच्या याच्यावर एक नंबर ॲटो स्विच आहे, सगळ्यांनी तोच घ्यायला पाहिजे. तर हे बघू शकता, थोडं झूम करून दाखवते. RYB, निळा पिवळा हिरवा, निळा पिवळा आणि लाल, त्याच्यावरती सगळं लिहून राहते 93, 94, 95, त्याप्रमाणे वरती पण लिहून राहते. हे बघू शकता. हां, हे बघा आता 93, 94, 95 RYB. आता तुम्हाला रिलेवरचं दाखवून देते. हे बघू शकता, 93, 94, 95, 96. तर अशा प्रकारे आपली <clears throat> wiring करून झालेली आहे. तर हे बघा, आता जर तरी तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. जर नाही लाईक नसन केलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही मोटर सुरू झाली आहे, बघू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही पुन्हा एकदा एका शेतात आलो होतो. हे बघू शकता, त्यांची विहीर आहे. विहिरीमध्ये कमळाचे फुलं आहे. ते आपल्याला या शेतामध्ये पेटीमध्ये ॲटोस्विच लावायचा आहे त्यांच्या स्टार्टरला. तर हे बघू शकता, LTLKचं आपला ॲटो स्विच आहे. हा सगळा कारभार आपल्याला ग्रिपा आणि मेन काढूनच, मेन खाली करून आणि ग्रिपा काढूनच करायचा आहे. सगळ्यात पहिले निळा वायर लावला आहे, त्यानंतर पिवळा आणि त्याच्यानंतर लाल वायर. हे कनेक्शन करून घ्यायचे आहे.
हे बघू शकता, पण मेन खाली पाडल्याच्या नंतर, अन्यथा असा हात लावू नये. तर हे बघू शकता, आपला रेडवाला वायर चांगल्या तरीकेने कसून घेतलेला आहे आणि जो हे मधातला लूपिंग जो वायर होता ते काढून घ्यायचा आहे, नाहीतर आपला ॲटो स्विच काम करणार नाही. हे बघू शकता, याच्यावरतीच आत्तापर्यंत मोटर चालू होती. हा ॲटो स्विच आहे LTLKचा. पेन्सिल कलरचा जो वायर राहतो तो रिलेच्या आखरीच्या टर्मिनलला म्हणजे उजव्या हातावरती द्यायचा आहे आणि जो पांढरावाला वायर आहे तो 93 नंबरवरती त्या रिलेच्या मागच्या साईडला लिहून राहते. हे बघू शकता, त्याच्यावरती लिहून आहे 93, 94, 95, 96, दिसलं तुम्हाला. आणि ग्रीनवाला वायर लागला आहे 95 नंबरवरती. जर तुम्हाला आत्ता पण नसन समजलं असेल तर LTLKच्या याच्यावर एक नंबर ॲटो स्विच आहे, सगळ्यांनी तोच घ्यायला पाहिजे. तर हे बघू शकता, थोडं झूम करून दाखवते. RYB, निळा पिवळा हिरवा, निळा पिवळा आणि लाल, त्याच्यावरती सगळं लिहून राहते 93, 94, 95, त्याप्रमाणे वरती पण लिहून राहते. हे बघू शकता. हां, हे बघा आता 93, 94, 95 RYB. आता तुम्हाला रिलेवरचं दाखवून देते. हे बघू शकता 93, 94, 95, 96. तर अशा प्रकारे आपली <clears throat> wiring करून झालेली आहे. तर हे बघा, आता जर तरी तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. जर नाही लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही मोटर सुरू झाली आहे, बघू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.